कुठे चाललास?
काय नाही मालक, शेताकडे चाललो.
अरे कुठे चाललास? मी तुला किती शोधत होतो. बरं जाऊ दे, माझे पैसे कधी देणार? माझे पैसे कधी देणार?
मालक, ऊस कारखान्याला घातला, ते आले की देतो.
अरे हे बघ, तू तुझे लय मोठं झालं बरं का. आता हे बघ, मी नाही का, मी तुला 2 दिवसाचा, तुला माहितीये का व्याज निदान 7-5 लाख रुपये झाले तुझ्याकडे. कधी देणार माझे पैसे?
दादा देतो की.
हे बघ, मी तुला 2 दिवसाचा टाइम देतो. 2 दिवसाच्या आत तू माझे पैसे परत नाही केले तर मी तुझं घर जाळून टाकेल, समजलं का?
अहो दादा, असं नका ना करू, असं नका ना करू.
मग माझे पैसे कधी देणार?
देतो की, ऊस कारखान्याला घातला, त्याची पेमेंट आली की देतो.
हे बघ, मी तुला 2 दिवसाचा टाइम देतो. 2 दिवसामध्ये तू माझे पैसे परत नाही केले तर मी तुझं घर जाळून टाकेल.
अहो दादा, असं नका ना करू.
हे बघ, मग तू मर ना, माझ्या हातून मरशील तर तू फुकट मरशील. तू आत्महत्या कर. आत्महत्या केल्यावर शासनाकडून तुला पैसे तर मिळतील, माझेही पैसे मिळून जातील आणि तुझ्या घरच्यांनाही पैसे मिळतील, समजलं का? 2 दिवसाचा टाइम देतो मी तुला.
आज पुन्हा एका शेतकऱ्याची आत्महत्या.
चला रे चला.
त्या शेतकऱ्याच्या बदल्यात शासनाकडून 2 लाखाची मदत.
ए काय करतोस?
काय नाही दादा, काय नाही.
अरे तू फाशी घेत होतास ना?
मग काय करू मी? एक तर आमच्या शेतात काही पिकं झाला, कधी ओला दुष्काळ तर कधी कोरडा दुष्काळ. ह्या परिस्थितीत पण पीक काढलं तर त्याला मार्केटमध्ये भाव मिळत नाही. मग काय करावं आम्ही? गाढव राखावं की शेती करावं हे पण कळेना झालंय.
अरे तुझं खरं आहे, घे तू फाशी घे.
अरे पण तू आहेस तरी कोण? तुला माझ्या मरणाची एवढी का घाई?
अरे मी इथेच बाजूलाच राहतो, घे फाशी घे. पेपरवाल्याला सांगावं लागेल, पेपरात बातमी छापून येईल.
पेपर?
हा, पेपरात फोटो छापून येईल, पण पेपराच्या पहिल्या पानावर नाही येणार. जर आलाच तर तिसऱ्या किंवा चौथ्या पानावर येईल, कारण आपल्या देशाच्या पोशिंद्याला पहिल्या पानावर जागा मिळत नाही. ते तू जाऊ दे, घे फाशी घे.
दादा, माझं एक काम कराल का? तेवढं माझ्या घरच्यांना सांगा, मी गेल्यावर दुःख अजिबात करायचं नाही.
अरे ते कशाला दुःख करेल, बघायचे का तुला? चल माझ्यासोबत.
अरे कुठे गेला असेल माझा पोरा?
बघ बघ, तुझा बाप कुठे गेला असेल? सकाळपासून कुठे गेलते हो? निस्ता घोळ लावून टाकला. घरात म्हातारी माणसं आहे, त्याचा तर विचार करा, माझा तर सोडूनच द्या. मला वाटलं त्या कर्जाच्या ह्याच्यामध्ये जीवाचं काही बरं वाईट तर नाही करून घेतलं. या बसा, जेवायला वाढते.
अरे बाळा, कुठे गेला होता? करमू लागलं होतं. बस बस.
अरे बघ तुझी किती काळजी करतात.
पण दादा, काळजीनं पोट भरत नाही. शेतकऱ्याचं दुःख शेतकऱ्यालाच माहीत.
अरे दरवर्षी वारीला जातोस ना, शिकायला जातो की शेतपावल्या करायला जातो? अरे नव्हता का तुकोबांच्या काळात दुष्काळ? तेव्हा त्यांना आत्महत्या नाही केली. अरे त्यांना एकच स्थानी विहीर बांधली अशी कथा आहे. म्हणून म्हणतात संत जनाबाई जात्यावर दळण दळताना त्यांना मदत करायला देव आला होता. म्हणून म्हणतात की काम करणाऱ्याच्या मागे देव उभा असतो.
बाळा, पाहतोस ना, चिमणी एक एक काडी गोळा करून घरटं बांधते, पण वादळ आले की ते उडून जाते. चिमणी घाबरत नाही, पुन्हा घरटं बांधते. ती आत्महत्या नाही करत. बाळा, तू पण आत्महत्या नको करू. बाबा, ओ बाबा, असं नका ना करू. मी खूप अभ्यास करेल आणि मोठा साहेब होईल. मोठा साहेब झालो ना, तुम्हाला खूप पैसे आणून देईल. बाबा, असं नका ना करू, आत्महत्या नका ना करू.
अरे बघ तुझी किती काळजी करतात. दरवर्षी वारीला जातोस ना, शिकायला जातो की शेतपावला करायला जातो? अरे नव्हता का तुकोबांच्या काळात दुष्काळ? तेव्हा त्यांना फाशी नाही घेतली, त्यांनी एकाच स्थानी विहीर बांधली अशी कथा आहे. म्हणूनच म्हणतात की संत जनाबाई जात्यावर दळण दळताना त्यांना मदत करायला देव आला होता.
अरे पण तू आहेस तरी कोण?
मला तुझी काळजी आहे.
देवा, चुकलो मी, माफ कर मला, माफ कर.
अरे अरे
चालू कर.
अरे मी याच माऊलीसाठी भेटायला आलो, कारण तू जर हे घर सोडून निघून गेलास तरी ती शेवटपर्यंत या घराचा विचार करेल. अरे तू जेवढा माझा भाव करत नाही तेवढा मी तिथे बसून करतो. अरे माझ्या धन्याची काळजी घे. अरे आजपर्यंत जेवढ्या शेतकऱ्यांना आत्महत्या केली पण त्यांच्या बायकोंना आत्महत्या केली अशी एक पण घटना आहे का? कारण तिला काळजी असते सर्वांची.
चुकलो देवा, माफ कर.
देवी कामाला लागा.
चुकलो देवा, माफ कर, माफ कर.